जुन्नर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्नर तालुक्यातील शिरोली बुद्रुक या गावात असलेल्या अजिंक्य पेट्रोल पंपावर काम करत असलेला एका कामगाराला गावातीलच काही व्यक्तींनी जबर मारहाण करून त्याच्याकडील रोकड लांबवल्याची घटना घडलेली असून या प्रकरणी जुन्नर पोलिसांनी तिघा आरोपींच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. अर्जुन रखमाजी विधाटे, अक्षय शांताराम विधाटे व एक अनोळखी इसम हे सर्वही राहणार शिरोली बुद्रुक तालुका जुन्नर अशी आरोपींची नावे आहेत. शिरोली बुद्रुक येथील पेट्रोल पंपावर गणेश शशीराव पवार हा चोवीस वर्षीय कामगार पेट्रोल भरण्याचे काम करत आहे. दिनांक तेरा जानेवारी रोजी रात्रीच्या वेळेस अर्जुन रखमाजी विधाटे हे एका अनोळखी व्यक्तीच्या सोबत मोटरसायकलने त्या ठिकाणी पेट्रोल भरायला आले होते. पैशाच्या कारणावरून दोघांमध्ये बाचाबाची शिवीगाळ होऊन अर्जुन विधाटे यांनी कामगार गणेश पवार याला मारहाण केली. यानंतर अर्जुन विधाटे यांनी फोन करून त्यांचा पुतण्या अक्षय शांताराम विधाटे याला तिथे बोलावून घेत या तिघांनी देखील एकत्र येत कामगार गणेश पवार याला पुन्हा मारहाण केली. यावेळी पीव्हीसी पाईपने कामगाराला मारहाण करण्यात आल्यामुळे गणेश पवार या कामगाराचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. तसेच आरोपींनी या कामगाराकडील रोख रक्कम देखील पळवल्याचा आरोप कामगार गणेश पवार यांनी केलेला आहे. पाहूया याच घटनेचा घेतलेला हा आढावा. JUNNAR TIMES, शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर.
मी गणेश पवार, शिरोली बुद्रुक येथील अजिंक्य पेट्रोलियमवर सेल्समॅनचं काम करतो. गेले सहा महिन्यापासून मी या पंपावर काम करत आहे. माझी ड्युटी नाईटला साडेसहा ते सकाळी नऊ वाजेपर्यंत असते. शनिवारी रात्री तेरा तारखेला संध्याकाळी मी ड्युटीवर आलो असता सचिन लोकरे यांची ड्युटी संपल्यानंतर त्यांनी माझ्याकडं बावीस हजार त्यांची कॅश व रोख रक्कम माझ्याकडे दिली होती. नंतर पुढे साडेसात वाजताच्या सुमारास गावातील एक इसम अर्जुन रखमाजी विदाटे आणि त्याच्याबरोबर एक जोडीदार आला. दोघंजण फुल पिऊन आलेले होते. एक जण एकशे वीस रुपयाचं पेट्रोल टाक म्हणला, तर मी त्यांना एकशे वीस रुपयाचं पेट्रोल टाकलं. एकशे वीसचं पेट्रोल टाकल्यावर मी माझ्या पैशाची मागणी त्यांच्याकडे केली, तर तू पैसे का मागतो, तू दोन महिन्यापासून माझ्या डोक्यात आहेच, पाठीमागे पण एकदा तू असंच केलं होतं. माझी माझी गचुंडी त्यांनी अशी धरली होती, त्यामुळे यावेळेस आत्ता म्हणलं तू तू मला असं का ही केलंच, माझी गचुंडी धरली त्याने आणि तुला माज आलाय का असं बोलला तो.
दोन महिन्यापूर्वी काय घडलं होतं?
दोन महिन्यापूर्वी असेच त्यानं शिवीगाळ केली होती पेट्रोल पंपावर.
काय कारणावरून?
असंच म्हणजे पेट्रोलचे दोन थेंब फक्त त्याच्या टाकीवर पडले होते, त्यामुळे त्यानं शिवीगाळ केली होती. त्यावेळेस आमच्या पंपाचे मालक होते, मालकांनी समजावून सांगितलं होतं, तर ते प्रकरण जागेच्या जागेवर झालं होतं. त्यावेळेस आम्ही काही केलं नव्हतं, पण यावेळेस त्यानं मारहाण केली. माझ्या हातावर त्यानं पाईपनं मारलं आणि नंतर त्याच्या पुतण्याला बोलवून घेतलं.
म्हणजे इथंच मारलं.
हा, इथंच आपल्या दुकानावर इथंच पाईप होता, इथलाच पाईप उचलला, P U C pipe, P U C हां पी यू सी पाईपानं मारहाण केली.
पाईप कुठे मिळाला त्याच्या त्याला? कसला पाईप होता? लोखंडी, P V C. अच्छा, हातावर मारलं अजून?
हाता हातावर मारलं आणि पोटात लाथा बुक्क्या मारल्या.
आणि मग अजून एक मित्राला फोन करून बोलवलं का?
मित्र त्यांचा पुतण्या होता, त्यांच्या पुतण्याला फोन केला आणि म्हणले आज त्याला खल्लास करून टाकायचं आहे. बहिणीवर व शिव्या देत होते.
बर, नाही तुला जी मारहाण केली त्याचं काय नाव आहे?
हां हां अर्जुन रखमाजी विदाटे आणि इस्माईल इनामदार.
वय किती त्याचं? अर्जुनचं वय किती?
त्रेचाळीस.
अच्छा, मग चांगलं वयस्कर आहे.
हां, अंदाजे त्रेचाळीस असं.
चाळीस नाही, अंदाजे त्याला माहीत नसेल.
हां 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 हां
चव्वेचाळीस पंचेचाळीस वय असेल त्याचं.
हां
आणि मग त्यांनी पुतण्याला बोलवलं.
पुतण्याला बोलवलं आणि त्याच्यानंतर ते के के
हां पुतण्याला बोलवलं.
कोण पुतण्या?
कॅश नेली सर.
पुतण्या पुतण्या त्यांचा अक्षय विदाटे.
थांबा त्यांना बोलतो. हां, तो इथं आल्याच्या नंतर काय घडलं?
अक्षय विदाटेनं खाली आला आणि माझी गचुंडी धरली. तू माझ्या चु चुलत्याला काय शिव्या दिल्यास, तुला माज चढलाय का? या कारणावर तो म्हणतो, तो तुमच्या शेडच्या जे सी बीनं मी तुला इथंच खड्डा घेऊन काढतो.
म्हणजे पेट्रोल पंपाच्या मालकाचा जे सी बी घेणार, इथंच खड्डा करणार, इथं तुला काढणार.
हा, जे सी बी आणि इथंच खड्डा हे करून. हा हा
हे मग इथं ही जी घटना घडली किती वाजता घडली? रात्री का दिवसा?
संध्याकाळी घडली, पावणे पावणे आठच्या सुमारास.
इथं तुला कोणी वाचवायला नाही आलं?
इथं पंपाचे कामगार होते, त्यांनी वाचवलं. पण ते तिघ जण असताना हे दोघंच कामगार होते आमचे, ते दोघं जणांनी हे केलं, पण ह्या तिघा जण होते मारण्यासाठी.
बर, मग आता मग तू पोलीस स्टेशनला कधी गेलास? हा, आणि एक काही इम्रान काही काय नाव घेतलं ना तू, काय?
पोलीस इस्माईल इनामदार, त्यांना पण ते दोघं आलेले होते, त्या दोघा जणांनी मारहाण केली मला.
हां हां, त्याचा काय विषय? पुतण्यासोबत अजून तो इस्माईल आलता,
नाही, पहिले हे दोघं जण आले होते गाडीवर, जे जुन्नरकडून आले ना पेट्रोल टाकण्यासाठी, ते दोघं जण आले, दोघं जण पिऊन होते दोघ, अर्जुन विदाटे आणि इस्माईल इनामदार.
अर्जुन आणि हे दोघं होते आणि पुतण्या आला, म्हणजे तिघांनी मिळून मारझोड केली.
हा हा पुतण्याने पण मारहाण केली.
पोलीस स्टेशनला कसं गेलास?
पोलीस स्टेशनला माझे इथं नातेवाईकच, नातेवाईकांनी नेलं आणि त्या झटापटीत माझे छत्तीस हजार कॅश गेली. माझ्याकडे छत्तीस हजार कॅश होती, त्यामधील फक्त साडेचार हजार कॅश राहिली, एकतीस हजार पाचशे कॅश गेली माझी.
हे तिघांनी मिळून चोरली का एकाने चोरली?
ते काय मला माहीत नाही, पण या तिघांपैकी एक जणांनी कोणतरी घेतली ती कॅश.
एकतीस हजार त्यांनी असं घेताना तू पाहिलं का?
मी नाही पाहिलं, मी खाली पडलेलो होतो, मी खाली पडलेलो होतो, ते माझं लक्ष नव्हतं.
अच्छा अच्छा अच्छा, हां, मार लागल्यामुळं तुझं लक्ष नव्हतं.
सी सी टी व्हीमध्ये आम्ही पाहिलं ते नंतर.
सी सी टी व्हीत आलंय का ते?
हा, सी सी टी व्हीमध्ये आले ते.
मग आता काय फिर्याद वगैरे दाखल केली
फिर्याद दाखल केली, पण आणखीन त्यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही.
कोणी?
पोलीसवाल्यांनी वरतून दबाव आहे त्यांच्यावर, ते काहीच ॲक्शन घेत नाहीत. आणि ह्यांचा पण दबाव आहे, तू केस मागं घे नाही तुझ्या जीवाचं बरं वाईट करतो. मी इथं एकटा असतोय, दाजींना ते धमक्या देतात घरच्या दाजींना ते, इथं नातेवाईकच माझे, मी दा माझ्या दाजींकडे असतो.
हां हां हां, तुझ्या मालक तुझ्या नातेवाईकांना सांगतो का केस मागे घ्यायला सांग त्याला?
हा हा माझ्या नातेवाईकांना सांगतात केस मागं घ्या.
अच्छा, पोलीस त्याला अटक करत नाही.
हा, त्याला अटक करायला पाहिजे, कारण काय आज मी आहे दुसऱ्या ठिकाणी, माझ्या ठिकाणी अजून एखाद्या मुलगा अन्याय होऊ नये ही माझी मागणी.
रागाच्या भरात तुझा जीव पी जाऊ शकला असता.
हा, रागाच्या भरात जीव जाऊ शकत होता. ते इथं जर माझे दुसरे साथीदार नसते तर माझा जीव गेला असता. त्यांनी तुम्ही तुम्हाला सी सी टी व्ही दाखवतो, त्यांनी कशी मारहाण केली ती बघा तुम्ही फक्त. मी खाली पडलेलो होतो, वरतून दोघं जण लाताबुक्क्या मारत होते पोटात.
क्षुल्लक कारणावरून इतकी मारहाण कशी काय? दुसरं काय असं काय वेगळं नाही ना काही कारण?
क्षुल्लक का नाही नाही आमचं काहीच नाही. माझी आणि त्याची अशी पर्सनली जास्त ओळख पण नाही.
अशी ओळख पण नाही. तुम्ही कुणालाही विचारा, मी त्याला अगोदर कधीच ओळखत नाही. मी इथं चार वर्ष झाले.
इथं राहतो, बीडवरून आलाय ना म्हटलं मग.
हा,
ठीक आहे, कुठे आहे ते C C T V?
C C T V आपल्या पंपच्या कॅमेऱ्यामध्ये आहे ना. हा हा,
दाखवतोस का तुम्हाला? दाखवू शकतो.
पोलिसांनी त्याच्या काही कुठला हे ॲक्शन घेतली नाही कुठली.
ॲक्शन घेतली नाही असा तुमचा आरोप आहे पोलिसांवर.
हो, ॲक्शन कुठली घेतली नाही.
कोणत्या पोलीस अधिकाऱ्याकडे तपास आहे?
थोरात.
थोरात. म्हणजे कोण आहे ते?
हो,
पोलीस नाहीत का? नाईक आहे का?
ते आमच्याकडं बीड जमादार आहेत, त्यांच्याकडं आम्ही तीन दिवस ओरडला आहे, याच्या कुठली दखल त्यांनी घेतलेली नाही.
अच्छा, मग पोलिसांनी आता तीन दिवस उलटले आहे घटनेला. हां,
आणि दखल घेऊनसुद्धा आणि ज्यांनी यांना मारला हाण केली ते आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहेत.
अर्जुन
नाही, अक्षय शांताराम विदाटे.
हे त्यांचा पुतण्या अक्षय.
हो, त्यांचा पुतण्या आमच्या ग ग्रामपंचायत सदस्य आहे.
बर,
आणि ह्या गोष्टी हे करणं किंवा त्याला मारहाण करणं, त्याचे पैसे नेणं हा विषय एक तर तो <clears throat>
काय कारण आहे नक्की तुमच्या कामगाराला जर असं जर पेट्रोलचं थेंब गाडीवर पडलं किंवा बुवा समजा पैशावरून, हे नक्की काहीतरी तुमचं त्याचं काय आहे का वाद?
आमचा त्यांचा काही संबंध नाही.
हां,
कुठल्या आमचा त्यांचा काही संबंध नाही, कुठल्याही विषय नाही आमचा त्यांचा, आमचा कुठं बांधायला बांध नाही किंवा आमचे काही विषय नाही, भावकी नाही, आमचा काही विषय नाही.
बर
फक्त त्यांचा विषय एका दमदाटी करणे, गावात दहशत तयार करणे हा त्यांचा एक व्यवसाय आहे.
बर,
आणि हे त्यांचा खानदानी व्यवसाय आहे इथं दमदाटी करणे, हे गरिबांना त्रास देणे.
अच्छा. मग तुमचं काय म्हणणं आहे का असे या?
आमचं काय म्हणणं नाही, आमचं म्हणणं एकच काय गरिबांना न्याय मिळाला पाहिजे. कारण तीन दिवस झाले आम्ही <clears throat> हे फार दाखल करून त्यात आम्हाला कुठलाही निष्पन्न झालेलं नाही किंवा आम्हाला कुठलाही न्याय मिळालेला नाही.
अजून किती वेळ लागेल?
आता येईनच तो. तो फोन करतोय.
फोन करून फोनवर बोलतात ते वाटतं ते कोणास, आणि तो पण मालकाशी बोलतो, बरोबर ना?
हा,
किती वेळ लागेल अजून यायला?
येतोय आता तो. हे बघा, आला त्याचा पुतण्या. हा हा, इकडं उजव्या साईडनं, डाव्या साईडनं.
कुठून आला पुतण्या? पुतण्या आले आले लगेच ते मारायला सुरुवात केली का त्याने?
हा, पुतण्या आले परत त्यानं मारा. मी शांत उभा होतो, पुतण्यानं तेव्हा का तिथं
पुतण्या कोण येतो बघ मला दाखवतो, टी शर्ट येतो नाही ना?
तो त्यांच्या बाजूचा आहे.
ते पुतण्या आला त्यांचा मारायला, पुतण्या पुतण्या मारतोय आता.
हां, ते टोपी घातली त्याने, ते कानटोपी.
हां, पुतण्या मारतोय आता तो.
हां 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 आणि ते कॅ कॅन आहे दुधाचं, ते कोण आहे?
ते कस्टमरच होतं, ते सोडवायला.
हां ते हां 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 हा पुतण्या आहे काय?
ते बघा, तो पुतण्या पुतण्या मारत होता आता. हां,
अच्छा.
आता तो घेऊन आला तो, त्यानं पण मारलंय त्यानं, ते तिथं साईडला पडलेलं होतं.
हां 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 ब्लॉक काहीतरी आहे आता.
हां,
कुठं लागला तो ब्लॉक तुझ्या?
तो हातावर पण लागला इथं माझ्या. ही ही पुढचं ही बँड झाली, पुढं माझं फ्रॅक्चर झालं ही. आणि इकडे पण पाईप टाकले त्यानं.
हां, आता बरं, आता काय तुझं सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय तुझ्यावर पहिल्यांदा हात उचलला, काहीतरी दगड मारताना तर दिसतंय, एवढं पण काय दिसत नाही, अस्पष्ट दिसते थोडं थोडं.
हां
तर काय तुझी मागणी आता पोलिसांकडं?
सर, माझी एवढीच मागणी की त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांना काही जी शिक्षा कायद्याने होणार आहे ती शिक्षा व्हावा. माझी एव एवढीच मागणी. कारण आज मी आहे, उद्या माझ्यानंतर कोणीतरी येणार, त्याच्यावर पण हे होणार ना. आणि जे इथं पैसे माझे पडलेत त्याची पण भरपाई आणि माझ्या दवाखान्याचा पूर्ण खर्च त्यांनी भरपाई केली पाहिजे.